निर्धनियों को धन देती है, अज्ञानी को ज्ञान, अभिमानी को मान घटाती, खो देना मनीषान. मैया अमर कंठवा लेके तुम हो भोली भाले, मैया अमर कंठवा लेके तुम हो भोली भाले. झारखंड स्थान तुम्हारा दो धारा के पास, जहाँ शिव शंकर करे तपस्या ऊंचे शिखर कैलाश. मैया अमर कंठ वाले के तुम हो भोली बात, नर्मदा अमर कंठ वाले के तुम हो भोली भाली. नर्मदे नर्मदे नर्मदा मैया की जय हो. आज या ठिकाणी नर्मदा मातेच्या पवित्र परिक्रमेच्या निमित्ताने या ठिकाणी आमचे कैलास आप्पा आहे बरं का, बाबा नाही, कैलास आप्पांनी नर्मदेची परिक्रमा एकशे दहा दिवसामध्ये पूर्ण केली. आम्ही चौऱ्याऐंशी दिवसात दोन हजार मध्ये पूर्ण केली. तसा तर नर्मदा मातेचा नियम असा आहे, तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस असा नर्मदा मातेच्या परिक्रमेचा नियम आहे. आणि महाराजांनी सांगितलं, मार्कंडेय ऋषींनी परिक्रमा केली, कशी केली तेही सांगितलं, मात्र किती वर्ष या ठिकाणी नर्मदा मातेची परिक्रमा मार्कंडेय ऋषींनी केली ते महाराजांनी सांगितलं, येणारा ओहोळ, येणारा नाला, येणारी नदी यांच्या उगमापर्यंत पोहोचायचं आणि परत नर्मदा मातेला येऊन समर्पण व्हायचं. अशी मार्कंडेय ऋषींनी सत्तावीस वर्षांची परिक्रमा केली. किती? सत्तावीस वर्ष मार्कंडेय ऋषींनी नर्मदेची परिक्रमा केली. तसं नर्मदा मातेचं बघा असा आहे, नर्मदा मातेच्या जीवनातील प्रसंग नर्मदा मातेला एक तासही अपूर्ण पडेल, दोन तासही अपूर्ण पडेल. कारण नर्मदा पुराणात असं सांगितलेलं आहे की नर्मदा माता ही एवढं झालं, आता काही लग्नाची वेळ नाही येऊ द्यायची त्या ठिकाणी. आता आपल्याला नर्मदा मातेचा जन्म कसा झाला? नर्मदा मातेचा उगम भगवान शंकराच्या आणि आलेला घाम भगवान शंकर मेकल पर्वतावर तपश्चर्या करीत होते. मेकल पर्वत, आणि त्या ठिकाणी भगवान शंकराच्या आणि शरीरातून जो घाम म्हणजे पसीना म्हणतो आपण हिंदीतून, आणि त्या घामापासून एक सरिता निर्माण झाली आणि तिचं नाव काय ठेवलं आणि ते नर्मदा माता म्हणून प्रगट झाली. मैया अमरकंठ वाले के तुम हो भोली भाली, मैया अमरकंठ वाले के तुम हो भोली भाली. अशा प्रकारे आणि त्या ठिकाणी नर्मदा मातेचा जन्म उगम झाला. आणि नर्मदा माता अमरकंठाच्या त्या असणाऱ्या आपण झरा म्हणतो, तळ म्हणतो, तिथून उगम पावल्या आणि दो धारामध्ये नर्मदा माता प्रवाहित झाल्या. नर्मदा परिक्रमा त्या ठिकाणी उगम म्हटलेला आहे मातेचा, आणि त्या ठिकाणी मातेचा प्रवाह सुरुवात झाला. आता सर्व नद्यांचा विवाह झालेला आहे. गोदावरी आहे, गंगा आहे, बघा अनेक नद्या आहे, मात्र नर्मदा मातेचा विवाह झाला नाही, कुमारिका आहे. आणि नर्मदा मातेचा विवाह ठरलेला आहे, मात्र त्या ठिकाणी जो वर होता त्या वराला अगोदर पाहण्यासाठी नर्मदा मातेने आपली दासी आणि आपले वस्त्र घालून आणि त्या असणाऱ्या वराकडे पाठवले आणि ती दासी आणि त्या दासीचं स्वरूप पाहिलं आणि त्या ठिकाणी तो राजा मोहित झाला आणि त्या दासीला तो हार अर्पण केला. आणि इकडे मुहूर्त टळलं आणि ठरवलं मातेने आता विवाह करायचा नाही. नर्मदा माता कुमारिका राहिले आणि एक हजार आठ वर्ष भगवान शंकराची काय केले तपश्चर्या. तपे विना दैवत दिल्या विना प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. एक हजार आठ वर्ष तपश्चर्या केले, भगवान शंकर प्रसन्न झाले आणि मातेला सांगितलं काय पाहिजे वर मागून घे. त्यावेळेस मातेने सांगितलं तुम्ही माझ्या तीरावर अखंड राहाल, हा पहिला वरदान. आणि माझ्या मला अक्षय स्थान द्या. अक्षय म्हणजे ज्याला क्षय नाही, काय नाही, क्षय नाही. इतर नद्या आहे, गंगा आहे, गोदावरी आहे, यमुना आहे, अनेक नद्या, या पृथ्वी तलावरून हिमालयापासून समुद्रापर्यंत वाहतात. त्यांना काही ठिकाणी गुप्त रूपे आहे, म्हणजे क्षय आहे. मात्र नर्मदा माता या परिक्रमावासियांना विचार आपण सुद्धा की नर्मदा माता जिथून ज्या ठिकाणी उगम झाला.